मित्रांनो, तुमचा दहावी किंवा बारावीचा निकाल लागला असेल आणि आता तुम्हाला पुढील शिक्षणासाठी टी सीची खूप आवश्यकता असेल तर या व्हिडिओमध्ये आपण टी सी मिळणेबाबत अर्ज कसा लिहायचा याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात अगोदर तुम्हाला डाव्या बाजूला प्रति लिहायचे आहे, त्यानंतर माननीय मुख्याध्यापक सर असे लिहायचे आहे. बघू शकता कॉमा द्यायचा आहे आणि त्याखाली शाळेचे नाव लिहायचे आहे तुमचे, त्यानंतर शाळेचा पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर एक ओळ सोडून एक लाईन सोडून तुम्हाला विषय लिहायचा आहे टी सी मिळणेबाबत. बघू शकता जसे व्हिडिओमध्ये आहे तसे लिहू शकता. त्यानंतर अर्जदार इथे तुमचे नाव लिहायचे आहे, विद्यार्थ्याचे नाव किंवा पालकाचे नाव इथे लिहू शकता, विद्यार्थी विद्यार्थिनीचे नाव लिहू शकता. त्यानंतर महोदय लिहायचे आहे एक लाईन सोडून, त्याखाली लिहायचे आहे वरील विषयी विनंतीपूर्वक अर्ज सादर करते किंवा करतो की, मुलगी असेल तर करते लिहा आणि नंतर करतो लिहा, की मी आपल्या शाळेत इयत्ता दहावीचे शिक्षण, इथे तुम्ही बारावी शिक्षण पूर्ण केले असेल तर बारावी लिहू शकता, दहावीचे शिक्षण पूर्ण केले आहे, मला पुढील शिक्षणासाठी टी सीची खूप आवश्यकता आहे. नवीन पॅरेग्राफ सुरू करून तिथे लिहायचे आहे तरी माननीय महोदय साहेबांनी मला लवकरात लवकर टी सी देऊन माझा अर्ज मंजूर करावा ही माझी नम्र विनंती. इथे तुमची सही येणार आहे. त्यानंतर आपला किंवा आपली विश्वासू विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी इथे लिहू शकता. येथे तुम्हाला तुमचा किंवा तुमच्या वडिलांचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. त्याखाली तुम्हाला पत्ता लिहायचा आहे, पत्ता लिहा, तुमचा जो काही पत्ता असेल ते इथे लिहू शकता. हे ऑप्शनल आहे, ऑप्शनल आहे मित्रांनो. त्यानंतर शैक्षणिक वर्ष, तुम्ही कोणत्या वर्षी तुमचे शिक्षण पूर्ण झाले ते वर्ष इथे लिहू शकता. एकदा बघा अर्ज कसा आहे. सर्वत्र दिनांक, अर्ज, त्यानंतर प्रति, मुख्याध्यापक सर, शाळेचे नाव, टी सी, विषय, अर्जदार, त्यानंतर महोदय, आपला मेन पॅराग्राफ, यामध्ये सर्व माहिती व्यवस्थित लिहायची आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.